तारदाळ ग्रामस्थांच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, ज्यांनी सहा वेळा मुख्यमंत्री पद भूषवले, असे नामदार अजितदादा पवार यांचे विमान अपघाताने निधन झाले. त्यांच्या निधनाने अखंड महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. ग्रामपंचायत वतीने व ग्रामस्थांच्या वतीने अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पवार, जिल्हाध्यक्ष यासीन मुजावर, जयप्रकाश भगत, प्रवीण पाटील, अशोक चौगले आदींसह अजितदादांच्या एकूणच राजकीय वाटचालीची माहिती दिली. कर्तबगार धुरंधर नेता हरवल्याची खंत सर्वांनी व्यक्त केली. या शोकसभेप्रसंगी प्रकाश खोबरे, भीमराव बन्ने, वसंत चौगले, मृत्युंजय पाटील, सुरेश पोवार, रमेश नर्मदे, महेश पाटील, सचिन चौगले, सूर्यकांत जाधव, मलगोंडा पाटील, कुमार चौगले, दीपक पवार, राणी माने, विमल पोवार यांचेसह तारदाळमधील अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.